हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बघू शकता हे काय सुरू आहे. तर आज आम्ही स्लायडिंगवाल्याला बोलवलं होतं, कारण बघा आमची स्लायडिंगची नेट आहे ना ही पूर्णपणे अशी फाटली होती, त्यामुळे मग त्याला बोलवलं होतं. आणि खालचे व्हील जे असतात ना ते पण खूप म्हणजे असे जाम झाले होते, त्यामुळे स्लायडिंग सरकवताना पण खूप त्रास होत होता. आणि हे पण चेंज करायचंच होतं आम्हाला नेट फाटल्यामुळे. मग ती तर मग आता ह्यावेळेस आम्ही ना स्टीलची नेट बसवली. आणि हा बघा बघू शकतात पुण्यावरून आल्यानंतरचा हा सगळा पसारा, हा पण पसारा मला आवरायचा होता, तेवढ्यातच ते लोकं पण आले तिकडून आल्यानंतर. मग आता काय करणार, आता त्यांचं पण वेळेनुसार ते कामं करतात, कारण नंतर त्याला सांगितलं असतं ये तर त्याला नंतर वेळ नव्हता. त्यामुळे मग बघा आम्ही सेफ्टी डोरलासुद्धा अशी जाळी बसवून घेतली, म्हणजे मच्छर येण्याचे चान्सेसच नाही मग, त्यामुळे ते पण करून घेतलं. म्हणजे एक काम काढलं ना तर त्याच्यात 2-3 कामं निघतातच. आम्ही फक्त याचंच हॉलचंच ठरवलं होतं, पण बेडरूमची पण थोडीशी दिसली असं फाटलेली नेट, मग ती पण आम्ही करून टाकली. म्हणजे एकात दोन कामं झाली आमची. आणि कसं आहे, आपण एक काम करायला जातो तर त्याच्यात एक्स्ट्राची काही ना काही कामं निघतच असतात. असं पण एकदाचं हे काम झालं ना माझं तर टेन्शन नाही झालं राहिलं. कारण कसं बघा हे इतकं हेवी जात होतं ना स्लायडिंग करायला खूप, कारण उघडतच नव्हतं ते. आमच्या कामवाल्या मावशीने पण उघडत नव्हतं आणि माझ्याने पण असं पॅक लॉक होऊन जात होतं ते. त्यामुळे ते करणं गरजेचंच होतं आम्हाला. कारण कसं रोज टेरेसमध्ये झाडांना पाणी वगैरे टाकण्यासाठी जावं लागतं, परत कपडे वाळवण्यासाठी जावं लागतं, असे बरेचसे कामं असतात टेरेसमध्ये. रोज 2-3 वेळा तरी ते काम पडतंच. मग आणि बघा आता हे आम्ही आज क्लोथ ड्राईंग स्टँडचं इन्स्टॉलेशन करायला घेतले, ते घरीच करायला घेतले. आता हे आमचे कार्पेंटर आहेत, हेच करणार आहेत आज हे काम.
कारण यांना खूप हौस असते असं काही कामं करायची. यांना दुसऱ्यांना बोलवून कामं करणं आवडत नाही, हे स्वतःच कामं करतात. हे बघा, हे अशा पद्धतीने आता खेचायचं.
लागलं
नाही, बरोबर आहे.
हा.
अशा पद्धतीने हे रॉड खेचायचे, असे खाली वर करायचे. हे बघा, अशा पद्धतीने.
अरे पण हे
ते लावायला लागेल ना आता आपल्याला. करा खालीवर. हां, बरोबर झालं आता. हां, आता इझिली येईल ना तर एक एक खाली पाईप. हां, बरोबर आहे.
तुझ्यासारखी इझी.
सध्या तर अशा प्रकारे एक पाईप इन्स्टॉल झालेला आहे. आता हे 3 पाईप परत इन्स्टॉल करायचे बाकी आहे.
फक्त आम्हाला फ्री मध्ये कॉन्फिडंट भेटून गेलेलं आहे.
सगळं काम हे करतात. आणि हा जो उभा आहे ना, हा फक्त फॉर्मॅलिटीजसाठी येतो बस. हा फक्त फॉर्मॅलिटीजसाठी येतो.
Only for video.
हा कुठलेच कामं करत नाही, फक्त सगळे कामं पप्पांवर ढोपतो आणि स्वतः फॉर्मॅलिटीज करायला येतो.
आता तुम्हीच व्हिडिओ बघताय, तुम्हाला माहिती आहे मी कधीपासून उभा आहे इकडे, दुपारपासून उभा आहे, सकाळपासून उभा आहे.
हां, तो हो, कधीपासून उभा आहे? सकाळपासून उभा आहे का? हो का? झाले 3 इन्स्टॉलेशन. आता एक एक डोक्यावर, ऋषीच्या डोक्यावर पडणार होतं, पण ते नाही पडलं. वाचला ऋषी थोडक्यात. आता हे उंदीर दिवसभर कामच करत असतं, फक्त TV आणि मोबाईल. मी चहा आणला होता, खारी आणली होती. माझा चहा पिऊन झाला, खारी खाऊन झाली. हे इन्स्टॉलेशनचं काम करताय, बघू शकता गाईस, फायनली इन्स्टॉलेशन झालेलं आहे. अशा प्रकारे आम्ही आता माझं टेन्शन मिटलं कपडे टाकायचं, नाहीतर हे रोजचं टेन्शन होतं कपडे टाकण्यासाठी.
बाय.
तर हे आज यांनी दूर केलं.
मम्मी सरक यार, मी खूप
ॲक्युरेट आणि परफेक्ट काम केलं आहे तुम्ही, अजिबात नो डाऊट, एकदम छान काम केलं आहे तुम्ही. आणि thank you very much हां, माझं हे रोजचं टेन्शन दूर केल्याबद्दल.
हे बघ, बस का एवढा आपण. हा, बस का?
हां, हो, बस बस, बरोबर आहे. खूप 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 आभारी मी तुमची की हे काम तुम्ही वेळेत वेळ काढून करून दिलं मला. म्हणजे आता मी टेन्शन फ्री राहील, नाही तर मला हे रोजचं टेन्शन होतं, काय करायचं, कसं करायचं, कसे कपडे टाकायचे, काय.
खाली झालं का? खाली झालं.
टूल किटसुद्धा आम्ही मागवून घेतले ॲमेझॉनवरून, म्हणून आम्ही बरेचसे कामं घरीच करतो. डागणीसुद्धा यांनी मागवून घेतली आहे. म्हणजे प्रत्येक काम असं व्यवस्थित प्रॉपर झालं पाहिजे असं यांचं म्हणणं असतं. म्हणून हे बघा सगळ्या गोष्टी अवेलेबल करतात आणि मग कामाला सुरुवात करतात.
आणि नुसते डोकं खातात काम करता करता.
आता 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 आम्ही गणपतीचं डेकोरेशन करायला सुरुवात करणार आहे, तेव्हा तुम्ही बघा किती नीट आणि किती व्यवस्थित पद्धतीने हे सगळे कामं करतात.
आणि मला खूप
हा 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 फक्त बस आम्हाला ना सूचना द्यायची कामं करतो. कामं तर काही करत नाही, पण फक्त बस असं करा तसं करा असं करतो बस.
बरोबर आहे.
आता याचे थोडेच दिवस बाकी राहिलेत, मग याची मजा येईल. मग नंतर तुम्हाला दाखवेल मी हा कसा रडतो. जेव्हा जाईल ना हा याच्या एज्युकेशनसाठी तेव्हा बघू याचं.
रडणारच नाही.
हा नाही रडणार ना?
खुशी खुशी जाईल.
बरं हे बघा, हा व्हिडिओ साक्षात म्हणजे साक्षीदार आहे हा का तुझा. इकडे बघून बोल. हा मी हा टाकणार आहे. आणि बघू शकता बघा आता दोऱ्या पण हे तोडतायत कशाने, पकडच्या ह्याच्याने दोऱ्या कट करतायत. करेक्ट नियोजन आणि परफेक्ट कार्यक्रम असं यांचं काम आहे, बघू शकता तुम्ही. तर खरंच यांनी माझं खूप म्हणजे खूप टेन्शन दूर केलं आहे आज. Thank you very much तुम्हाला. असेच कामं करत राहा तुम्ही माझे. आता वाजले रात्रीचे 7:45 आणि 7:45 वाजता तुम्ही बघू शकतात आमचा एरियाचा हा परिसर किती सुंदर आणि छान दिसते बघा. आणि आकाश पण एकदम असं निळं मस्त दिसतंय बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा सगळीकडे असं जगमगाट दिसतंय. ते आमचं क्लब हाऊस आहे, हे आमचं गार्डन आहे आणि हे बघा आमच्या आजूबाजूच्या ह्या बिल्डिंग आहेत. हा समोरचा मॉल आहे, मुक्ता सिनेमा आहे. आणि ते जे दिसते ना तुम्हाला लांब एकदम, ते टर्फ आहे मिस्टरांचं आणि माझ्या मुलाचं क्रिकेट खेळण्यासाठीचं टर्फ आहे ते.
हॅलो. हा.
जे तुम्हाला लांब दिसतंय ना ब्ल्यू कलरचे पडदे लावलेलं, ते घराच्या जवळ असल्यामुळे हे लोक नेहमी तिथे जातात टर्फवरती क्रिकेट खेळण्यासाठी.
विश्वेश आहे का? विचारून बघ मग.
आणि बघा हे आमच्या बिल्डिंगचं गेट
बघू आपण चांगला सुविधा आधी होत असेल तर वरती झाले पुढे करू.
आणि हे आजचं आमचं फायनल काम झालेलं ते. अशा पद्धतीने हे इन्स्टॉल केलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे सगळं घरच्या घरीच केलं आहे यांनी, स्वतःच केलं आहे डॉक्टरांनी. कार्पेंटरला न बोलवता स्वतःच यांनी सगळं केलं आहे. आता हे दुपारी 2 वाजेपासून हे कामाला लागलेत, आता 7:45 झाले तरी अजून आमचं काम संपलेलं नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वस्थ रहा, मस्त रहा आणि खुश रहा.